जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांची निर्मिती एकोणीसशे साठ साली या राज्यामध्ये आणि ही निर्मिती करताना
विकासाचा केंद्रबिंदू समाज बांधत होता. लोकशाहीमध्ये प्रतिनिधित्व करत असताना खासदार आणि आमदार अशीच प्रथा होती किंवा पद्धत होती. पण एका सहा विधानसभा मतदारसंघाचा लोकसभेचा प्रतिनिधी किंवा दोन तीन तालुक्याचा विधानसभेचा प्रतिनिधी या सगळ्या लोकांना न्याय देऊ शकत नाही. त्याच्यासाठी एकोणीसशे साठ साली ही त्रिस्तरीय पद्धती अंमलात आली, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. त्याचा मुख्य उद्देश हा होता की न्याय किंवा विकास हा शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि ही जर मायबाप जनतेने आशीर्वाद दिले तर जे काही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची कामं अपेक्षित आहे कायद्याला धरून, की ज्याच्यामध्ये शिक्षण आहे, आरोग्य आहे, दळणवळण आहे, कृषी आहे, सांस्कृतिक आहे, ती सर्व कामं या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून झाली पाहिजे. आणि माझाही हाच संकल्प राहील की त्या शिक्षण, आरोग्य, दळणवळण, कृषी आणि सांस्कृतिक याच्यामध्ये भरीव काम करता. आरोग्य हा सगळ्यांसाठीच आपल्या जिव्हाळ्याचा विषय असतो. आरोग्य हा मुद्दा हाताळत असताना दोन पद्धतीनं हाताळता येतो. एक तर शासकीय यंत्रणा, दुसरी खाजगी यंत्रणा. शासकीय यंत्रणेमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, उपकेंद्र असतील, आशा वर्कर असतील, याच्यामधून आपल्याला लोकांची आरोग्यसेवा करता येते किंवा लोकांना न्याय देता येतो. पण आजची जर प्राथमिक आरोग्य केंद्राची आणि उपकेंद्राची जर परिस्थिती बघितली तर ती फार काही समाधानकारक नाही. म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये खूप काम करावं लागेल आणि त्याच्यामध्ये काम करून ती रुग्णांसाठी कशी लाभदायी ठरेल याच्या पद्धतीने विचार करावा लागेल. दुसरी पद्धत, जिथं शासकीय पद्धत किंवा शासकीय यंत्रणा कमी पडते, आरोग्यामध्ये खाजगी यंत्रणासुद्धा फार मोठ्या प्रमाणावर काम करत असते. मी स्वतः प्लास्टिक सर्जन आहे. माझा आधार हॉस्पिटल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्याच्यामुळं त्या माध्यमातून लोकांच्या अडीअडचणी मला नक्कीच सोडवता येतील. मागच्या अनेक वर्षांपासून, मी पंचवीस वर्षापासून प्रॅक्टिस करतो. आधार हॉस्पिटलमध्ये आपल्या भागातले अनेक रुग्ण येतात आणि त्यांचा इलाज केला जातो आणि याच्या पुढेही ते काम अव्याहतपणे चालू राहील याची तुम्हाला खात्री देतो.